काय तुम्ही पण जीवनात खूप सारी प्लॅनिंग केली आहे का? काय तुमचे प्लॅन फक्त यासाठीच अपयशी होतात का की तुम्ही ठरवूनसुद्धा तुमच्या आरामदायी आयुष्यातून बाहेर येऊ नाही शकत? काय आळशीपणा तुमच्या ध्येयाच्या मध्ये अडचण बनत आहे? जर उत्तर हो असेल तर मित्रांनो, ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत जपानची यात्रा आणि या यात्रेत शिकणार आहोत 8 अशा जपानी टेक्निक्स ज्यांच्या मदतीने तुम्ही आळशीपणाला कायमचे दूर कराल आणि यश येईल तुमच्याजवळ स्वतःहून. जपान एक असा देश आहे जो 21व्या शतकात सुनामीसारख्या 10 नैसर्गिक संकटांमधून वर आला आहे. जगातला एकुलता एक असा देश ज्याने 2 अणुबॉम्बचे संकट आपल्या डोक्यावर झेलले आहे. एवढे सगळे झाल्यानंतर पण अर्थव्यवस्था असो किंवा विकास, जपान हा जगातील एक महाशक्तीमधील एक देश आहे. जवळपास 3 ते 4 वेळा पूर्णपणे उद्ध्वस्त होऊन सुद्धा कशाप्रकारे जपान पुन्हा उभा राहतो आणि पुढे जातो या प्रश्नाचे तुम्हाला खूप सारे उत्तरे मिळतील. पण एक गोष्ट इथेही समजायची आहे की जपानच्या विकासामध्ये सर्वात मोठा हात जो आहे तो म्हणजे तिथल्या लोकांचा. तिथले लोक इतके शिस्तबद्ध आणि सक्रिय आहेत की ते तुम्हाला कधीच कामाला टाळताना किंवा पुढे ढकलताना नाही दिसणार. तर कसा आला जपानच्या लोकांमध्ये इतका शिस्तबद्धपणा? यावर शोध केल्यानंतर मिळाल्या तिथल्या 8 टेक्निक ज्या तिथले लोक फॉलो करतात आणि त्यांच्या आयुष्यात यश, शिस्त आणि पूर्तता आणतात. तर चला जाणून घेऊया त्या 8 टेक्निकबद्दल ज्यांनी जपानला यशस्वी बनवले आणि तुम्हाला सुद्धा त्या यशस्वी बनवतील. जर तुम्ही तयार असतील तर कमेंटमध्ये रेडी असेल या, कारण तुमचे आयुष्य आता बदलणार आहे. Number 1, kaizen. Doctor Shigeki Hinohara जपानमधील सर्वात फेमस फिजिशियन आहेत. त्यांनी वयाच्या 105व्या वर्षीसुद्धा रिटायरमेंट नाही घेतली. एक दिवस त्यांच्याजवळ एक पेशंट आला जिचे वजन दिवसेंदिवस वाढतच चालले होते. यामुळे तिला खूप साऱ्या आरोग्यसंबंधी त्रासाला सामोरे जावे लागत होते. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा होता की त्यांचे वेळापत्रक एवढे व्यस्त होते की त्यांना व्यायाम करण्यासाठी सुद्धा वेळ मिळत नव्हता. यावर डॉक्टरने त्यांना विचारले की काय तुम्ही गाणे ऐकता का? यावर त्या म्हणाल्या की हो ऐकते. त्यावर डॉक्टर पुन्हा बोलले की मग काय तुम्ही गाणे ऐकता ऐकता माझ्यासाठी फक्त 1 मिनिट एक आठवडाभर त्या गाण्यावर नाचू शकता का? त्यावर पेशंटने हसून उत्तर दिले की हो, का नाही, एवढा वेळ तर मी नक्कीच काढू शकते. पुढच्या भेटीच्या वेळी डॉक्टर बोलले की काय आता तुम्ही पूर्ण गाण्यावर माझ्यासाठी नाचू शकता का? त्यावर पेशंटने प्रयत्न करेल असे वचन दिले. यानंतर डॉक्टरने तिला 2 गाण्यांवर नाचवले आणि नाचण्यासोबत तिला सिटअप्स करायला लावले आणि अशा प्रकारे वर्ष संपत आल्यावर ती पेशंट रोज 1 ते 1.5 तास व्यायाम करू शकत होती आणि तिचे अंदाजे 20 किलो वजन कमी करण्यात यशस्वी झाली. कोणीतरी बोलले आहे की थेंबे थेंबे तळे साचे. आता याच जागी जर डॉक्टर तिला बोलले असते की उद्यापासून तुम्ही तुमच्या आहारात फक्त फळेच खायची, रोज 1 तास तरी व्यायाम करायचाच, तर कदाचित ती या गोष्टीला कधीच फॉलो करू शकली नसती.
मानवी मेंदू काहीसा असाच आहे, त्याला अचानक झालेले बदल आवडत नाहीत. जेव्हा पण तुम्ही तुमच्या एखाद्या सवयीला अचानकपणे बदलण्याचा प्रयत्न करता, त्यावेळी सर्वात पहिले तुमचा मेंदू हा प्रॉब्लेम क्रिएट करतो. तो तुम्हाला त्या बदलाला टाळण्याची कारणे शोधून देत राहील. मग ते रात्री झोप नाही झाली म्हणून सकाळी उशिरा उठणे असेल किंवा अजून खूप वेळ आहे, उद्यापासून सुरुवात करू असे असेल. यामुळेच एखाद्या गोष्टीला किंवा मोटिवेशनल व्हिडिओ बघून तुम्ही 6 तास किंवा 12 तास अभ्यास करायचा प्लॅन बनवता, पण तो 2 ते 3 दिवसापेक्षा जास्त नाही चालत. मेंदूच्या याच जाळ्यातून बाहेर पडण्यासाठी जपानमधील फेमस सल्लागार मसाकी इमाई यांनी kaizen नावाच्या टेक्निकला शोधून काढले होते. याचा वापर केल्यानेच टोयोटा, मित्सुबिशी आणि पॅनासोनिक यांसारख्या कंपन्या त्यांच्या क्षेत्रात मार्केटमध्ये उंचावर आहेत. आज या टेक्निकचा वापर पूर्ण जपान समवेत जगातल्या बहुतेक भागात केला जातो. या टेक्निकचा वापर तुम्ही फक्त तुमच्या करिअरमध्येच नाही, तर तुमच्या विचार करण्याच्या पद्धतीला बदलण्यासाठी, तुमची निर्णयक्षमता वाढवण्यासाठी, तुमचे नातेसंबंध सुधारण्यासाठी, तसेच तुमच्या जीवनात एक शिस्तबद्धता आणण्यासाठी पण करू शकता. कारण मूळतः kaizen नेमके काय आहे? kaizen हा एक जपानी शब्द आहे ज्यात काईचा अर्थ आहे बदल आणि झेनचा अर्थ आहे चांगला, म्हणजेच चांगला बदल किंवा चांगल्यासाठी बदल. जेव्हा पण तुम्ही एखाद्या छोट्या आणि हळूवार बदलाने एखादे यश मिळवता तेव्हा त्याला kaizen असे बोलले जाते. आता प्रश्न हा उभा राहतो की तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनात या टेक्निकचा वापर कसा करू शकता? तुम्हाला फक्त एवढेच करायचे आहे, तुमच्या वेळेला आणि तुमच्या कामाला छोट्या छोट्या भागांमध्ये विभागायचे आहे. तुम्हाला हळूवार पण नियमित होणाऱ्या बदलावर लक्ष केंद्रित करायचे आहे. हे लक्षात ठेवायचे आहे की गोष्टी कितीही वाईट का असेना, पण त्या चांगल्या होऊ शकतात. जसे तुम्हाला नवीन प्रोजेक्टवर काम करायला वेळ नसेल मिळत, एकदम सोपे आहे. तुम्ही रोज 15 मिनिटांसाठी कमी TV किंवा कमी मोबाईल बघणे ठेवले तर तुम्ही आठवड्याचे एकूण 1.5 तास वाचवू शकाल आणि याचा वापर तुम्ही तुमच्या प्रोजेक्टच्या कामासाठी करू शकता. आता साधारणतः तुम्ही बघाल की जसे जसे तुम्ही काम करत जाल तसे तुम्हाला जास्त मोटिवेशन मिळत जाईल आणि तुम्ही रोजचे अर्धा किंवा 1 तास वाचवत जाल. याप्रमाणे तुम्ही दिवसातून 2 ते 3 तास वाचवण्यात यशस्वी व्हाल. यातून तुम्ही रोज सकाळी लवकर उठून 20 ते 25 मिनिटांचा व्यायामासाठी वेळ काढू शकता, ज्यामुळे तुम्ही पूर्ण दिवस ऊर्जेने भरपूर राहाल. जर तुम्हाला तुमचा डाएट बदलायचा आहे तर फक्त एक पदार्थ बदलून तुम्ही हळूहळू तुमच्या आरोग्यदायी डाएटवर जाऊ शकता. kaizenचा वापर करून तुम्ही तुम्हाला जे हवं ते करू शकता. फक्त गरज आहे स्वतःवर विश्वास ठेवून कोणत्याही कारणाशिवाय काम करावे लागेल. नंबर 2, ikigai म्हणजेच जगण्याचा उद्देश.
मार्क कोर्ट जगातले एकमेव असे कोच लाईन पेंटर आहेत जे त्यांच्या हाताने रोल्स रॉयसमध्ये बनलेली पिनी स्ट्रीप रंगवतात. पेंटिंग आणि कलरिंगमध्ये एवढे इनोव्हेशन आणि टेक्नॉलॉजी आल्यानंतरसुद्धा त्यांना रिप्लेस नाही केले जाऊ शकत, कारण ते त्यांच्या कामात जिनियस आहेत. हे काम करण्यासाठी तासनतास लागतात, पण तरीही ते कधी थकत नाहीत, कारण ते त्यांचा ikigai फॉलो करतात. जपानमध्ये एक बेट आहे ओकिनावा, जिथले लोक 100 वर्षापेक्षा पण जास्त जगतात आणि मरेपर्यंत ते स्वतःला रिटायर नाही करत. उलट ते निरोगी राहून आपले काम करत राहतात. तर हे का आणि कसे? याचे कारण की तिथले सर्व लोक त्यांचा ikigai फॉलो करतात. तर काय आहे हे ikigai आणि हे इतके प्रभावशाली का आहे? तर चला बघूया. आपल्या देशात ही सामान्य गोष्ट आहे की जसे तुम्ही 12वी पूर्ण करता त्यानंतर लोक तुम्हाला वेगवेगळे सल्ले द्यायला सुरुवात करतात. कोणी बोलतं तुला जे आवडतं ते कर, तर कोणी बोलतं ज्या कामात जास्त पैसे मिळतात ते कर, तर कोणी बोलतं ज्या कामात तू चांगला आहेस ते कर, तर कोणी बोलतं जगाला ज्या कामाची गरज आहे ते कर. पण खरं बघितले तर सत्य हे आहे की तुम्ही जर यातील कोणतेही एक काम निवडता तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधीच संतुलितपणा नाही जाणवणार. ikigai आयुष्यात हाच संतुलितपणा निर्माण करते. ikigai ते काम आहे जे तुमच्या आयुष्यातील प्रत्येक दृष्टिकोनाला पूर्ण करते. चला या गोष्टीला आपण जपानच्या ikigai वर्तुळानुसार समजून घेऊया. जगात 4 प्रकारची कामं असतात. ते काम जे तुम्हाला आवडते, ते काम जे तुम्हाला चांगल्या प्रकारे जमते, ते काम ज्यात चांगले पैसे मिळतात आणि ते काम ज्याची या जगाला गरज आहे. ज्यावेळी तुम्ही तुम्हाला जे काम करायला आवडते ते काम शिकून ते चांगल्या प्रकारे करता, त्यावेळी त्या कामाला तुमचे पॅशन बोलले जाते. आणि जे काम करायला तुम्हाला आवडते त्यातून तुम्हाला चांगले पैसे मिळायला लागले की त्याला बोलले जाते प्रोफेशन. तेच ज्या कामातून तुम्हाला पैसे मिळतात आणि त्या कामाची या जगाला गरज आहे तर त्याला बोलले जाते वोकेशन. आणि शेवटी जगाला ज्या कामाची गरज आहे आणि ते काम तुम्हाला आवडते तर ते बनते तुमचे मिशन. बहुतेक वेळा तुम्ही तुमचे पॅशन फॉलो करावे असे ऐकले असेल, पण जर तुम्ही तुमचे पॅशन निवडाल तर कदाचित तुमच्या आयुष्यात तुम्हाला पैशांची कमतरता भासेल. तेच जर तुम्ही ते काम निवडाल जे तुमचे प्रोफेशन आहे तर ते करून तुम्ही कधीच आनंदी नाही राहणार. त्यातल्या त्यात तुमच्या कामाची या जगाला कोणती गरज नसेल तर तुम्हाला कधीच तुमचे मिशन नाही मिळणार आणि तुम्ही कधीच यातून प्रेरित नाही होणार. त्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यात असे काम करायचे आहे जे तुमचे पॅशन पण असेल, ज्याला तुम्ही तुमचे प्रोफेशन पण बनवू शकाल आणि जे तुमचे वोकेशन आणि मिशन पण बनू शकेल. जसे की सचिन तेंडुलकरला क्रिकेट खेळायला आवडायचे, त्यांनी ते शिकले आणि त्याला स्वतःचे PASSION बनवले, ते खेळून त्यांना त्यातून पैसे मिळू लागले आणि ते त्यांचे प्रोफेशन बनून गेले. त्यांची मॅच बघून लोकांची करमणूक होऊ लागली, म्हणजेच लोकांची गरज पण पूर्ण झाली, तर ते त्यांचे वोकेशन पण बनले. आणि जे जगाला पाहिजे होते ते त्यांना आवडतही होते, तर ते त्यांचे मिशन पण बनून गेले. अशाच प्रकारे आपले ikigai शोधून ते जगातील बेस्ट क्रिकेटर बनले. तुम्ही जगातल्या कोणत्याही क्षेत्रातील जिनियस व्यक्तीला आठवा, ते सर्व त्यांच्या ikigai फॉलो करताना मिळतील, कारण त्यांचं कामच त्यांचं पॅशन आहे, प्रोफेशन आहे, वोकेशन आहे आणि मिशनसुद्धा आहे. वैज्ञानिकदृष्ट्या बघितले तर ikigai काम केल्याने मेंदूमध्ये डोपामाइनसारखे न्यूरोट्रान्समीटर रिलीज होतात, ज्यामुळे तुम्ही कोणत्याही कामाला करताना थकणार नाहीत आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या मोटिवेशनची गरज लागणार नाही. पण तुम्ही तुमचे ikigai शोधाल कसे, यावर मी डिटेल व्हिडिओ ऑलरेडी बनवला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही तुमचे ikigai शोधू शकता. Number 3, pomodoro technique. जर तुम्ही एक अशी टेक्निक शोधत असाल ज्यामुळे तुम्ही तुमची एकाग्रशक्ती वाढवू शकाल आणि स्वतःचे कठीण काम पूर्ण करू शकाल, तर डेव्हलपर आणि उद्योजक असलेले फ्रान्सिस्को सिरिलिओ यांची pomodoro technique तुमची मदत करू शकते. खरं म्हणजे फ्रान्सिस्को कॉलेजमध्ये असताना त्यांचा अभ्यास आणि असाइनमेंट पूर्ण करण्यात खूप प्रयत्न करत होते. त्यावेळी त्यांनी या टेक्निकचा वापर केला आणि त्यांना हे समजले की आपल्या कामाला छोट्या छोट्या भागात विभागून आपण त्या कामाला एकदम सोप्या पद्धतीने पूर्ण करू शकतो. त्यांनी 25 मिनिटाचा एक वेळापत्रक बनवले, ज्यात त्यांना आपले लक्ष विचलित न होऊ देता काम करत राहायचे आहे आणि मग त्यानंतर 5 मिनिटाचा ब्रेक घ्यायचा आहे. त्यानंतर परत 25 मिनिटं लक्ष विचलित न होऊ देता पुन्हा काम करायचे आहे. अशाच प्रकारे जेव्हा असे 4 भाग पूर्ण होतील त्यानंतर तुम्ही 15 ते 20 मिनिटाचा एक मोठा ब्रेक घेऊ शकता. याच भागांना फ्रान्सिस्को यांनी पोमोडोरो नाव दिलेले आहे, कारण त्यांना या टेक्निकची आयडिया त्यांच्या किचनमध्ये ठेवलेल्या टोमॅटोच्या आकाराच्या अलार्म क्लॉकला बघून आली होती. पोमोडोरो हा एक जपानी शब्द आहे ज्याचा अर्थ आहे टोमॅटो सॉस. ही टेक्निक फक्त जपानमध्येच नाही तर जगातल्या वेगवेगळ्या भागात वापरली जाते, बहुतेक करून त्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांना लक्ष केंद्रित करण्यासाठी अडचण येते. जसे की आपण पहिलेच बोललो की ज्यावेळी आपला मेंदू कोणत्याही कामाला एखाद्या मोठ्या डोंगराच्या रूपात बघतो त्यावेळी त्याबद्दल तो नकारात्मक विचार करू लागतो, त्यामुळे तो त्या कामाला टाळू लागतो. पण ज्यावेळी आपण आपल्या कामाला छोट्या भागांमध्ये विभागून टाकतो जे 25 मिनिटांमध्ये पूर्ण होतील, तर मग एकदम सोप्या पद्धतीत आपण मोठ्यातले मोठे काम सहजगतीने पूर्ण करू शकू. कारण जरी तुमचे काम 4 तासात पूर्ण होईल, पण तुमच्या मेंदूचे लक्ष फक्त 25 मिनिटातच पूर्ण होणाऱ्या कामावर राहील. यामुळे मेंदूला ते काम एवढे कठीण वाटणार नाही. या व्यतिरिक्त आपल्या एकाग्रतेचा सर्वात मोठा शत्रू आहे आपला मोबाईल फोन. याचाच अर्थ आपली सारखी सारखी ईमेल, व्हॉट्सअप आणि सोशल मीडिया चेक करण्याची सवय.
ज्यावेळी आपण स्वतःला प्रतिबंधित करून देतो की 25 मिनिटे झाल्यानंतरच फोन बघायचा आहे, तेव्हा हळूहळू आपली मोबाईल बघण्याची सवयसुद्धा कमी होऊन जाते. तसे पाहता आजकाल या टेक्निकचे खूप सारे व्हर्जन निघालेले आहेत. लोक बहुतेक वेळा या टेक्निकला त्यांच्या पद्धतीने बदलून टाकतात. जसे की याचे एक व्हर्जन आहे 52-11, म्हणजेच 52 मिनिटे काम करायचं आणि 11 मिनिटे ब्रेक घ्यायचा. हे त्या लोकांसाठी उपयोगी आहे ज्यांच्या कामाला समजायला खूप वेळ लागतो, जसे की स्पर्धा परीक्षा. आता हे तुमच्यावर आहे की तुम्ही कोणता व्हर्जन निवडता किंवा तुमच्या कामानुसार त्यात कसा बदल करता. पण या गोष्टीवर लक्ष देणे खूप गरजेचे आहे की 5 मिनिटांचा ब्रेक हा 1 तासाचा नाही झाला पाहिजे. नंबर 4, kaikaku. kaizen आणि kaikaku मध्ये खूप मोठा फरक आहे. जिथे kaizen हे छोटे छोटे बदल करून आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्याचा रस्ता आहे, तर तेच kaikaku हे एकाच वेळी एखादा असा बदल करण्याबद्दल आहे ज्यामुळे कमी वेळेत मोठा बदल किंवा मोठा रिझल्ट मिळू शकेल. kaikaku हा एक जपानी शब्द आहे ज्याचा अर्थ आहे रॅडिकल चेंज, म्हणजेच मूलगामी बदल. हा शब्द कदाचित तुमच्यासाठी नवीन असेल, पण उद्योग आणि व्यवसाय क्षेत्रात हा शब्द खूप वर्षापासून प्रचलित आहे, खास करून जपानी कंपनीमध्ये. जगातली दुसरी सर्वात मोठी कार कंपनी टोयोटा खूप वेळा या टेक्निकचा वापर करून आपल्या कंपनीत अनेक बदल घडवून आणण्यात यशस्वी झाली आहे. पण आपण बघितले आहे की आपला मेंदू हा बदलाला लगेच स्वीकारत नाही. तर मग हा रॅडिकल चेंज आपल्या मेंदूमध्ये फिट कसा होईल? तर तो होईल 5 वाय या टेक्निकने. म्हणजेच कोणताही मोठा बदल करण्याच्या आधी तुम्हाला स्वतःला 5 वेळा वाय म्हणजेच का हे असे विचारायचे आहे, कारण तुम्ही त्या अडचणींच्या मुळापर्यंत पोहोचू शकाल. तुम्हाला बघायला मिळेल की शेवटच्या वायसोबत तुम्हाला असे काही स्वतःला प्रेरित करणारे उत्तर मिळेल ज्यामुळे तुमचा मेंदू त्या बदलासाठी सकारात्मक होऊन जाईल. बस, तुमचे काम झालेच समजा. तर या झाल्या सिद्धांताच्या गोष्टी. पण आता तुम्ही याचा वापर कसा करणार आहात? असे समजा की तुम्ही रोज अभ्यास करायला बसता, पण थोड्याच वेळात तुमचे लक्ष इकडे तिकडे विचलित व्हायला लागते. तुम्ही कोणत्या ना कोणत्या प्रकारे कामाला दुर्लक्षित करून फोन, लॅपटॉप किंवा TV यामध्ये रमून जाता. आता तुम्हाला करायचे हे आहे की स्वतःला 5 वेळा वाय म्हणजेच का हे विचारायचं आहे. उदाहरणार्थ तुम्ही स्वतःला विचारा की माझ्याकडून अभ्यास का होत नाही? उत्तर मिळेल की माझं लक्ष मोबाईलकडे गेलं होतं. दुसऱ्यांदा प्रश्न विचारा की मोबाईलकडे लक्ष का गेले? उत्तर मिळेल की मला इंस्टाग्राम किंवा फेसबुकची नोटिफिकेशन दिसली. तर तिसरा प्रश्न हा विचारायचा आहे की का बघितली मी ती नोटिफिकेशन? उत्तर मिळेल की फोन माझ्यासमोरच पडलेला होता म्हणूनच.
पुढचा प्रश्न येईल की का फोन समोरच पडला होता? तर उत्तर मिळेल, कारण की मला 24 तास फोन सोबत ठेवण्याची सवय लागली आहे. म्हणजेच मूळ कारण आहे की फोन नेहमी सोबत ठेवणे. तर बस आता तुम्हाला मोठा बदल हा करायचा आहे की जेव्हा पण तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामाला कराल तेव्हा फोन सोबत ठेवू नका किंवा इंटरनेट बंद करा. अशा प्रकारे तुम्ही या टेक्निकचा वापर करून प्रत्येक प्रॉब्लेमच्या मुळाशी जाऊन आयुष्यात एक मोठा बदल घडवून आणू शकता. नंबर 5, सिरी, सिटॉन आणि सिसो, 3S technique. जपानी 3S technique ऑर्गनायझेशनवर आधारित एक अशी क्रांतिकारी पद्धत आहे जिच्या मदतीने तुम्ही तुमची उत्पादकता वाढवू शकता. या पद्धतीला इंडस्ट्रीपासून आरोग्यविषयक तसेच एज्युकेशनसारख्या मोठ्या क्षेत्रात वापरले जाते. तुम्हीसुद्धा तुमच्या रोजच्या जीवनात या पद्धतीचा वापर करू शकता आणि तुमच्या नेहमीच्या कामांना सोप्या पद्धतीने करू शकता. आता असे समजा की तुमच्या घरात सगळीकडे पसारा पडलेला आहे, तर काय तुम्हाला अशा ठिकाणी चांगले वाटेल का? कोणतीही गोष्ट तिच्या जागेवर मिळेल का? नाही ना? आणि जर योग्य वेळी योग्य वस्तू नाही मिळाली तर तिला शोधण्यात खूप वेळ वाया जाईल, ज्यामुळे तुमचे ठराविक कामावरून लक्ष विचलित होईल आणि तुम्हाला त्या गोष्टींचा खूप तणाव येईल. याच वेळेला आणि एनर्जीला जतन करण्याचं काम ही 3S technique करते. या पद्धतीत 3S येतात. पहिला S आहे सिरी, याचा अर्थ आहे सॉर्ट. दुसरा S आहे सिटॉन, याचा अर्थ आहे सेट इन ऑर्डर. आणि तिसरा S आहे सिसो, याचा अर्थ आहे क्लिअर किंवा शाईन. आता तुम्हाला सर्वात पहिले तुमच्या घरी किंवा कामाच्या ठिकाणी वस्तूंना सॉर्ट आउट करायचं आहे, म्हणजेच कोणत्या गोष्टी कामाच्या आहेत आणि कोणत्या नाही ते. मग ते जुने कपडे असतील किंवा जुन्या फाईल्स, जे पण कामाचं नाही आहे ते लगेच बाहेर करा. फक्त उपयोगी वस्तूंना आणि गोष्टींना घरात आपल्या कामाच्या ठिकाणी ठेवा. जर कधी तुम्ही जपानला गेलात तर तिथे तुम्हाला दिसेल की त्यांच्या घरात फक्त गरजू आणि उपयोगी वस्तूच मिळतील. वस्तूंना सॉर्ट आउट केल्यानंतर वेळ येते सेट इन ऑर्डरची, म्हणजेच आपल्या दैनंदिन कामानुसार वस्तूंना अरेंज करून ठेवण्याची. मग ते एखाद्या चाव्या असतील, तुमचे बूट असतील किंवा तुमचे कपडे, सर्व काही ठरवलेल्या ठिकाणी ठेवल्या गेल्या पाहिजेत, कारण जेव्हा तुम्हाला गरज असेल तेव्हा तुम्ही त्यांचा वापर करू शकता आणि तुम्हाला त्या लगेच मिळाव्यात. आता सर्वात शेवटी वेळ येते सिसो म्हणजेच शाईनची. तुम्हाला नेहमी तुमच्या आजूबाजूच्या गोष्टी आणि जागा स्वच्छ ठेवायच्या आहेत, ज्यामुळे सकारात्मकता वाढते आणि तुमच्या मेंदूला काम करण्याचं मोटिवेशन पण मिळत राहते. आता तुम्ही स्वतःच विचार करा की तुम्हाला तुमच्या काम करण्याच्या ठिकाणी सर्व वस्तू आधीच ठेवलेल्या मिळाल्या तर तुम्हाला सारखे सारखे कधी पेन तर कधी पाणी आणायला उठावे लागणार नाही आणि जे काम करायला तुम्ही 2 तास लावायचे ते काम कदाचित 1 तासाच्या आत करून घ्याल. तर झालं ना अगदी मनासारखं.
नंबर 6 आहे the rule of 3. He technique तुम्हाला तुमचे काम कंटिन्यूस ठेवण्यास मदत करते. काही वेळा आपण काम तर एकदम जोशात सुरू करतो, पण काही दिवसातच आपण त्या मार्गातून भटकायला सुरू होतो आणि काही गोष्टी टाळायला सुरू करतो आणि हळूहळू आळस आपला मित्र बनायला सुरुवात करतो. हे असे यामुळे होते कारण दररोज आपल्या आयुष्यात काही ना काही नवीन काम येत राहते आणि सामान्यतः आपला मेंदू आपल्याला सोपे काम आधी करण्याचा सल्ला देतो. या कारणामुळे बहुतेक वेळा आपण महत्त्वाच्या कामांना सोडून नको ती कामे करायला सुरुवात करतो. जसे की तुम्हाला जॉबची प्रेझेंटेशनची कामं करायची असतात, पण तुमचा मेंदू बोलतो की ते सोड, पहिले आपली गाडी साफ करून घेऊया मग बनवू. परत बोलतो की मार्केटमध्ये जाऊन येऊ मग बनवू. परत बोलतो की आता मित्रांना भेटून येऊ मग बनवू. अशा प्रकारे तुमचा मेंदू सोप्या गोष्टींचा सल्ला देत राहील आणि मग तुम्ही विचार करत राहाल की आजचा दिवस किती बिझी होता, प्रेझेंटेशन बनवायला वेळच नाही मिळाला मला. बघायला गेलं तर हे खरं नाही आहे. तुम्ही ठरवलं असतं तर तुम्ही या कामांना टाळून प्रेझेंटेशन बनवू शकला असता. या अशा परिस्थितीसाठीच बनला आहे हा the rule of 3 techniques. या टेक्निकनुसार तुम्हाला प्रत्येक सकाळी त्या दिवसाचे 3 सर्वात महत्त्वाची कामे ठरवून त्यांना प्राथमिकता देऊन लिहून ठेवायचे आहेत. तुम्हाला लक्ष द्यायचे आहे की दिवस संपेपर्यंत ही 3 कामे जरूर पूर्ण झालीच पाहिजेत. अशा प्रकारे तुम्ही कधीच निराश होणार नाही आणि तुमची कामे पण वेळेवर पूर्ण होतील. Number 7, the Zen of mindfulness. Mindfulness ही एक अशी गोष्ट आहे जी काही वर्षापासून खूप चर्चेत आहे. या गोष्टीला काही जण आध्यात्मिकतेसोबत सुद्धा जोडतात, पण ही एक अशी गोष्ट आहे जी आयुष्यात तुम्हाला प्रत्येक गोष्ट मिळवण्यात मदत करू शकते. मग ते तुमच्या भावनांवर ताबा मिळवणे असो, आळसातून बाहेर येणे असो किंवा तुमचे ध्येय मिळवणे असो. माइंडफुलनेसचा मूळ नियम आहे वर्तमानात जगणे. म्हणजेच ना तुम्हाला तुमच्या भूतकाळाचा विचार करायचा आहे आणि ना भविष्याचा. जे काय आहे ते चालू क्षण. असे केल्याने तुम्ही गोष्टी निर्णयात्मक न होता बघू शकता आणि हे शोधू शकता की नेमकी अडचण कशामुळे येत आहे. एकदा की तुम्ही ही गोष्ट समजले की मग तुम्ही त्या कारणालाच दूर करू शकता. अगदी तसेच जसे की kaikakuमध्ये केले होते. kaikaku असू द्या किंवा kaizen किंवा ikigai शोधणे, प्रत्येक गोष्टींसाठी माइंडफुल असणे गरजेचे आहे. तर हे करायचे कसे? तर तुम्हाला फक्त 10 मिनिटांचा वेळ काढून एका ठिकाणी बसायचे आहे आणि फक्त स्वतःची अनुभूती करायची आहे. तुमच्या प्रत्येक श्वासाची, तुमच्या विचारांची. तुमच्या डोक्यात कोणताही विचार येऊ द्या, त्याच्यासोबत लढायचं नाही आहे, त्यांच्यापासून पळायचं नाही आहे, त्याच्याबद्दल कोणताही निर्णय घ्यायचा नाही आहे. त्यांच्या येण्या जाण्याची फक्त अनुभूती करायची आहे. ज्याप्रमाणे तुम्ही रस्त्याच्या बाजूला उभे राहता आणि तिथून गाड्या ये जा करत आहेत, तर तुम्ही गाडीच्या मागे पळणार तर नाही, फक्त त्यांना बघत राहणार. अगदी तसेच तुमच्या विचारांना फक्त अनुभवायचे आहे, त्यांच्या मागे पळायचं नाही आहे. असे करता करता तुम्हाला असे वाटू लागेल की काही दिवसानंतर तुम्ही एका वेगळ्याच ऊर्जेच्या टप्प्यात पोहोचले आहात, ज्यांच्यामुळे तुम्हाला आळसपणाला दूर करण्यात मदत होईल.
जर जगातील यशस्वी लोकांची यादी काढली तर 80% लोक हे माइंडफुलनेसची प्रॅक्टिस करतात. जर तुम्हाला स्वतःला या यादीमध्ये बघायचे असेल तर जीवनाला नशेमध्ये जगायचे सोडून द्या आणि माइंडफुलनेसची प्रॅक्टिस करणे सुरू करून द्या. आणि हो, एक लाईक या माइंडफुलनेससाठी तर नक्की करा. नंबर 8, शोकुनिन स्पिरिट. जपानमध्ये तुम्हाला एक एकदम खास अशी गोष्ट बघायला मिळेल की काम कितीही छोटं किंवा मोठे का असेना, तिथले लोक त्या कामात एक्सपर्ट बनण्याचा ध्यास नक्कीच ठेवतात. या पूर्ण देशाला एक या विचाराने काम करताना बघणे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. हेच एक कारण आहे की जपानी लोक ज्या कोणत्या पण क्षेत्रात जातात, यश त्यांच्या पायाजवळ असते. काहीसे असेच विचार, असेच डेडिकेशन तुम्हाला तुमच्या कामात आणावं लागेल. मग तुमचे क्षेत्र कोणतेही असो, जर तुम्ही तुमच्या कामाला फक्त प्रोफेशनल नाही तर आध्यात्मिक आणि सामाजिक जबाबदारी मानून कराल तर तुम्ही त्या गोष्टीचे फक्त एक्सपर्टच नाही तर खऱ्या अर्थाने त्या गोष्टीचे जिनियस म्हणून ओळखले जाल. जेव्हा तुम्ही स्वतःला या गोष्टीची जाणीव करून देण्यात यशस्वी व्हाल की तुमचे कामच तुमचा धर्म आहे, तर नाही ते करताना तुम्हाला आळस येईल, नाही तुम्ही ते करताना थकाल. तर हेच आहे जपानचे शोकुनिन स्पिरिट, म्हणजेच कोणत्याही कामात मास्टर बनणे. जर तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये येस नक्की लिहा, ज्यामुळे मला हे समजेल की तुम्हाला ही व्हिडिओ खूप आवडली आहे, ज्यामुळे मला मदत होईल असेच चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी. तर मित्रांनो, या होत्या त्या काही जपानी टेक्निक ज्या तुम्हाला मदत करतील आळसपणाच्या जाळ्यातून स्वतःला बाहेर करण्यासाठी. शेवटी मी फक्त एवढेच बोलेल की आपणच आपला सर्वात मोठा शत्रू बनू शकतो आणि मित्रसुद्धा. जर तुम्ही कोणताही विचार न करता निर्णय घेत असाल तर तुमच्यापेक्षा मोठा तुमचा शत्रू दुसरा कोणी नाही, आणि जर तुम्ही तुमचा प्रत्येक निर्णय विचारपूर्वक घेत असाल तर तुमचा स्वतःपेक्षा चांगला मित्र दुसरा कोणी नाही. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thanks for watching. नमस्कार.